राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज वीस मे वार सोमवार. आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, मान्सून अंदमानात दाखल तर एकतीस मे रोजी केरळात धडकणार, यंदा एकशे सहा टक्के पाऊस होण्याचे संकेत. उन्हाच्या तडाख्याने हैराण झालेल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. वर्षभर चातकाप्रमाणे ज्याची सर्वच जण आतुरतेने वाट पाहत होते तो मान्सून रविवारी अंदमानामध्ये दाखल झालेला आहे. त्यानंतर आता एकतीस मे रोजी त्याचे केरळमध्ये आगमन होणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिलेली आहे. दिलासादायक बाब म्हणजे यंदा मान्सून धोधो बरसणार असून सुमारे एकशे सहा टक्के पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. चार हजार रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर करा ई के वाय सी, शेतकऱ्यांना तात्काळ ई के वाय सी करण्याचे आवाहन. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असलेल्या शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. के वाय सी करण्याची प्रक्रिया सतत सुरू असली तरी अद्याप शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता व राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा चौथा हप्ता जून अखेरीस किंवा जुलै महिन्यात मिळणार आहे. या दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपयांचा जर शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी तात्काळ करून घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. चित्राची म्हैस अन मृगाचा कोला यंदा तरी तारणार का? नक्षत्रावर भरोसा, उन्हाळी मशागत अंतिम टप्प्यात. हवामानाचा अचूक अंदाज येण्यासाठी विविध प्रयोग केले जातात. आता तर मोबाईल ॲपपर्यंत प्रगती झालेली आहे. तरी मृगाचा अंदाज काढण्यासाठी आजही बहुतांश शेतकरी पंचांगच काढतात. याच अंदाजावर शेतकरी नेहमी विश्वास ठेवून आपल्या शेतीची पेरणी करतो. खरीप हंगामात त्या त्या नक्षत्रानुसार शेतकरी आपल्या शेतीतील कामाचे नियोजन करीत असतो. गतवर्षी वेळेवर पाऊस झाला नाही. यंदा मात्र मृगाचा कोला आणि चित्राची म्हैस शेतकऱ्यांना तारणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कापूस लागवड एक जूननंतरच करावी, बियाणांची खरेदी अधिकृत विक्रेत्यांकडून करा, कृषी विभागाचे आवाहन. येत्या खरीप हंगामामध्ये कापूस पिकाच्या उत्पादकामध्ये वाढ होण्यासाठी व चांगल्या प्रकारे उत्पादन घेण्यासाठी कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव टाळणे आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी कापूस बियाणांची खरेदी अधिकृत विक्रेत्यांकडून पावती घेऊनच करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. पेरणीपूर्व मशागतीत बळीराजा गुंतला, अवकाळीमुळे जमिनीत नरमाई. हवामान खात्याने यंदा वेळेवर मान्सून दाखल होणार असल्याचा अंदाज वर्तवलेला आहे. यंदा शेतकऱ्यांना खरीप हंगामातून मोठी आशा आहे. यासाठी शेतकरी पेरणीपूर्व मशागतीच्या कामाला लागलेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेती कामे करण्यासाठी प्राधान्य दिलेले आहे. अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे.
उत्पादन घटले, दोन महिन्यात सहा हजार टन आंब्याची निर्यात. गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड राज्याला लातूरच्या केशरची गोडी. फळांचा राजा म्हणून ओळख असलेला आंबा यंदा चांगलाच भाव खात आहे. पाणी टंचाई, वादळी वारे, अवकाळी पावसामुळे गळती झाल्याने आंब्याचे उत्पादन निम्म्याने घटलेले आहे. परिणामी गावरान आंबा अजूनही लातूरच्या बाजारात दाखल झाला नाही. मात्र याउलट केशर आंब्याची आवक वाढलेली असून चवीत गोडवा असलेल्या केशरला गुजरातची चांगली मागणी वाढलेली आहे. तसेच मध्य प्रदेश, झारखंडच्या ग्राहकांनाही याचा लळा लागलेला असून दोन दिवसात जवळपास सहा हजार आंब्याची निर्यात झालेली आहे. अक्कलकोटमध्ये विजांचा कडकडाट, तासभर कोसळल्या पावसाच्या धारा. अक्कलकोट तालुक्यात शनिवारी सायंकाळी तासभर सर्वदूर पावसाने हजेरी लावली. सकाळपासूनच अवकाशात ढगाळ वातावरण होते. यामुळे दिवसभरात उकाड्याने नागरिक वैतागून गेलेले होते. मात्र या पावसामुळे नागरिकांना दिलासा मिळाला. पीक कर्जासाठी वर्धा जिल्ह्यातील बँकांना एक हजार शंभर कोटींचे उद्दिष्ट, दहा टक्के कर्ज वितरित, पाच हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यात शहात्तर कोटी रुपये जमा. सतरा हजार केळी उत्पादक पीक विम्यापासून वंचित, नेते निवडणुकीत व्यस्त, केळी उत्पादकांच्या नुकसान भरपाईकडे दुर्लक्ष. एकीकडे सर्व नेते निवडणुकीत व्यस्त असताना दुसरीकडे सतरा हजार केळी उत्पादक शेतकरी अजूनही पीक विम्यापासून वंचित आहेत. शेतकऱ्यांच्या नावावर निवडणूक गाजवली, मात्र त्याच शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. याबाबत जिल्हा प्रशासन किंवा लोकप्रतिनिधींकडून देखील कोणतेही पाठपुरावा होताना दिसून येत नाही. मिरची व कांदा मार्केटने बाजार समितीला केले मालामाल. नंदुरबार बाजार समिती एक कोटी अडुसष्ट लाखांचा झाला नफा. यंदा कृषी उत्पन्न बाजार समितीला पाच कोटी रुपयांचे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळालेले आहे. त्यातून एक कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा नफा झालेला आहे. मिरची व कांदा मार्केटच्या माध्यमातून सर्वाधिक उत्पन्न मिळाल्याचे चित्र आहे. खते बियाणे खरेदी विक्रीच्या बोगसगिरीला बसणार चाप, पाच कृषी केंद्रामागे एक कृषी सहाय्यक, भरारी पथकेही तैनात. नागरिकांनो, हवामानात बदल, वादळी वाऱ्यासह विजा कडाडणार, खबरदारी घ्या, जिल्हा प्रशासनाचे दक्षता घेण्याचे आवाहन. घराबाहेर पडताना काळजी घ्या. पावसाळा तोंडावर आलेला असून जून महिन्यात मान्सूनच्या सुरुवातीचा पाऊस असतो. या काळात मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट पाहायला मिळतो. अशात विजा पडण्याच्या घटनाही घडू शकतात. यातून मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी, वित्तहानी मोठ्या प्रमाणावर होते. तर आतापासूनच पावसाचे संकेत मिळू लागलेले असून हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे.
जमिनीचा पोत सुधारतो, उत्पादन व नफा वाढीचा उत्तम मार्ग, सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा वाढतोय कल. रासायनिक शेतीपेक्षा सेंद्रिय शेती केल्याने जमिनीचा पोत सुधारतो. उत्पादन व नफा वाढीसाठी सेंद्रिय शेती हा उत्तम मार्ग आहे. रासायनिक खतांच्या किमती वाढल्याने शेती तोट्यात जाते. त्यामुळे शेतकरी आता सेंद्रिय शेतीकडे वळताना दिसून येत आहेत. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येत आहे. खुल्या बाजारात आवक वाढली, ज्वारीची कवडीमोल भावाने खरेदी, शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी, ज्वारीच्या दरात घसरण. यावर्षी गहू पिकाला पुरेशी पर्जन्यवृष्टी न झाल्यामुळे कमी पाण्यात येणाऱ्या ज्वारी पिकाला शेतकऱ्यांनी पसंती दिली. शेतकरी उन्हाळी ज्वारी तयार करून विक्री करण्यासाठी बाजारपेठेत घेऊन जात आहेत. बाजारपेठेत ज्वारी पिकाची आवक वाढलेली आहे. मात्र या ज्वारीला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यात दुष्काळी अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात, ई केवायसी केली असेल तरच मिळणार लाभ. केळीचे सातशे पर्यंत घसरलेले दर गेले एक हजार चारशे रुपयांवर, दर वधारल्याने शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. गेल्या महिन्यात सातशे रुपयांवर आलेले केळीचे दर आता पुन्हा वधारल्याने उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आंध्र प्रदेश भागात केळीच्या बागा कमी झाल्या असून केळी संपत आलेली आहे. त्यामुळे स्थानिक केळीला मागणी वाढलेली आहे. परिणामी भाव वधारलेले आहेत. पावसाळा सुरू होताच दर आणखी वधारण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजचे रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.